विधानसभेत Mahayuti ला साधू संत आणि संघामुळे यश मिळालेलं आहे असा दावा नरेंद्र महाराजांनी केलाय. लाडक्या बहिणींमुळे नाही तर साधू संतांमुळे यश मिळालंय. Mahayuti ला विधानसभेत साधू संतांमुळे यश आल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. अजितदादांना पण याची खात्री नव्हती की माझ्या दहा ते बारा पेक्षा जास्त जागा येतील, ते चित्र बदललं. शिंदे साहेबांना वाटतंय लाडक्या बहिणींमुळे यश मिळालं, पण निवडणुकीमध्ये साधू संतांच्या योगदानामुळे यश मिळाल्याचा दावा नरेंद्र महाराजांनी केलाय.
अजितदादांना सुद्धा खुद्द खात्री नव्हती की माझ्या दहा ते बारा पेक्षा जास्त सीट येतील, ते चित्र बदललं. शिंदे साहेबांना सुद्धा जी लाडकी बहीण योजना वाटली त्यांनी की त्यांच्या त्या योजनेमुळे ते फळ आहे, तर मुळीच नाही आहे. तर आमचं साधू संतांचं त्याच्या पाठीमागे योगदान आहे. जर मुस्लिम समाज आपल्या ऐक्यासाठी कुठल्याही ज्यांना विरोध होता त्यांच्या पाठीमागे हिरवे झेंडे घेऊन जर उभा राहत असेल का तर हिंदू संपवण्यासाठी, तर आम्ही हिंदूंनी जागृत झालं पाहिजे, आम्ही संतांनी जागृत झालं पाहिजे आणि आम्ही ते अत्यंत प्रामाणिकपणे काम केलं आणि त्यामुळे हे विधानसभेचं चित्र बदललेलं दिसलं.
सगळ्यांचा सगळ्यांचा इम्पॅक्ट सगळ्यांचा होता. लाडकी बहीण, लाडके शेतकरी, लाडके तरुण, लाडके ज्येष्ठ, साधू संत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, सगळ्या सगळ्या लोकांनी काम केलं, साधू संतांनी केलं. आणि त्यामध्ये नरेंद्र महाराजांचं देखील मोठं एक अधिष्ठान आहे. त्यांचे लोक देखील आमच्या Mahayuti च्या पाठीशी होते. Mahayuti ला त्यांनी देखील सहकार्य केलं.